गुड मॉर्निंग सर्वांना, आपल्या सर्वांचे डबल ओ अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत F D A Food Drug and Administration या विभागामध्ये अन्न औषध प्रशासन विभाग यामध्ये मोठी महाभरती होणार आहे दोन हजार चोवीस मध्ये. त्याविषयी आपण हा किती पदे आहेत, कोणते कोणत्या पदे भरले जाणार आहेत, ग्रुप ए ते ग्रुप डी पर्यंत सर्व पदाचा यामध्ये समावेश असणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. यामध्ये आपल्याला पात्रता काय राहणार आहे, शिक्षण काय असणार आहे, त्यासाठी वयोमर्यादा काय ठेवलेली आहे, एकूण किती पदं भरण्यात येणार आहेत, दहा हजार चारशे अडुसष्ट पदे भरली जाणार आहेत अन्न औषध आणि अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये F D A Food and Drug Administration दोन हजार चोवीस मध्ये ही मोठी महाभरती होणार आहे. ठीक आहे, पाहूया आपण. तर आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये दोन बॅच सुरू करण्यात आलेली आहेत. यामध्ये आहे पहिली अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझर, यामध्ये आपल्याला I C D S विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहे. पाचशे वीस पदाची मोठी जाहिरात येणार आहे, त्यासाठी आतापासूनच आपण अभ्यासाला सुरुवात करायची आहे. वैशिष्ट्य पाहूया बॅचचं. यामध्ये जुने प्रश्नपत्रे विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे, test series, e book, notes मोफत मिळणार आहे, तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास, तसेच जे विद्यार्थी लाईव्ह राहू शकत नाही क्लास क्लासला त्यांच्यासाठी अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहण्याची सुविधा पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस जी परीक्षा सप्टेंबरच्या सप्टेंबर एंड ला होणार आहे, त्यांच्या त्यासाठी बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय यामध्ये शिकवले जाणार आहे. तुम्हाला सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता नाही. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड ची संपूर्णपणे तयारी एकाच बॅचमध्ये आपल्याकडून करून घेतली जाणार आहे. ही नवीन बॅच सुरू झालेली आहे. तसेच जे विद्यार्थी पहिल्यांदाच परीक्षा देत आहेत त्यांना पहिल्या प्रयत्नामध्ये कसे क्वालिफाय व्हायचे, नव्वद प्लस मार्क कसे मिळवायचे आहेत, ओपन तसेच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्र्याऐंशी पर प्लस मार्क कसे मिळवायचे ते सर्व मेंटॉर्स करण्यात येणार आहे. तसेच टेस्ट सिरीज नोट्स आपल्या इथे उपलब्ध आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती आपण संपर्क करायचा आहे. सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला मिळून जाईल. ठीक आहे, आपण आता बघूया किती पद आले होते. मा कालच्याच नोटिफिकेशन नुसार अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये एकूण किती पदं सांगितलेले आहेत त्यांनी, दहा हजार चारशे अडुसष्ट पदे भरले जाणार आहेत. सर्वांसाठी खुशखबर आहे, आनंदाची गोष्ट आहे. जे विद्यार्थी यासाठी पात्र आहेत त्यांनी सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. यामध्ये पाहूया आपण कोणकोणत्या पदाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर एफ डी एच्या बळकटीकरणासाठी व्यापक योजना प्रस्थापित करण्यात आलेली आहे, त्यासाठीच ही नवीन पदभरती चालू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, यामध्ये पाहूया आपण कोणकोणते पद भरली जाणार आहेत. एकूण दहा हजार चारशे अडुसष्ट पदाचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. तर यामध्ये आयुक्त असेल, अन्न प्रशासन विभागामधील अतिरिक्त आयुक्त, अन्न औषधे सहआयुक्त प्रशासन हे क्लास वनचे पद एम पी सी मार्फत घेतली जाणार आहेत. तसेच सरळ सेवा भरतीसाठी कोणते पद आहेत ते पण आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, जिल्हा न्याय उपायुक्त असतील, सहसंचालक प्रयोगशाळा अन्न औषध डिपार्टमेंट, सहाय्यक संचालक, सहाय्यक आयुक्त औषधे एकशे पंच्याहत्तर पदे, तसेच औषध निरीक्षक दोनशे पन्नास पदे, सहाशे सत्तर औषध निरीक्षक असेल नऊशे, अन्न सुरक्षा अधिकारी जसे फूड सेफ्टी ऑफिसर म्हणतो आपण ते एमपीएससी मार्फत क्लास टू चं पदही भरली जातात. तसे एकशे अकरा पदे लिपिकाची म्हणजे क्लर्कची एकशे अकरा पदे भरली जाणार आहे. सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे, लिपिक एकशे अकरा पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर पाहूया आपण वरिष्ठ लिपिकाचे दोनशे सत्त्याण्णव पदे आहेत, सिनियर क्लर्क म्हणतो आपण याला. त्यानंतर नेक्स्ट सांगितलेलं आहे तांत्रिक सहाय्यक, हे सर्व ग्रुप सी मधील पदे आहेत. तांत्रिक सहाय्यकचे सहा हजार एकशे ऐंशी पदे भरली जाणार आहेत. तसे लिपिक टंकलेखकाची सहाशे एकोणनव्वद पदे प्रस्ताव देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर दोनशे सव्वीस शिपाई असे एकूण दहा हजार चारशे अडुसष्ट पदाची महाभरती अन्न औषध प्रशासन विभागामार्फत राबवली जाणार आहे. सरळ सेवा भरतीचे मोठे लिपिक असेल, तांत्रिक सहाय्यक असेल किंवा वरिष्ठ लिपिक, हे सर्व पदाचा आपल्याला लाभ होणार आहे. आपण फॉर्म भरू शकणार आहोत. ठीक आहे, सर्वांनी आता अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी आता बॅच जॉईन केलेली नसेल त्यांनी डबल अकॅडमीशी संपर्क करायचा आहे, बॅच जॉईन करायची आहे. तुम्हाला या सर्व पदासाठी फायदा होणार आहे. ठीक आहे, आपल्या इथे कोणकोणत्या बॅच चालू आहेत ते आपण पाहूया. तसेच आपल्या अकॅडमीमधील दोन हजार प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या पदावरती ते रुजू झालेले आहेत. यामध्ये आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका, टी ई टी जी मधनं जे शिक्षक पद भरती झालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये तीस हजार, यामधील आपल्या अकॅडमीमधील बरेच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, कोणत्या बॅच चालू आहेत त्यामध्ये पाहूया. आपल्या न्यू बॅच यामध्ये आहे पोलीस भरती आगामी दोन हजार चोवीस नऊ हजार पदा पदाची भरती होणार आहे. यानंतर आहे कृषी सेवक भरती असेल, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझर पाचशे वीस पदांची भरती होणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा कंबाईन ग्रुप बी ग्रुप सी चे पद असतील, यासाठी सर्वांसाठी बॅच सुरू करण्यात आलेली आहे. तसेच सर्वात मोठी जी जाहिरात आलेली आहे मनपा किंवा डी एम आर मध्ये स्टाफ नर्स पदासाठी, ती पण बॅच आपल्या इथे ऑनलाईन स्वरूपामध्ये सुरू आहे. तांत्रिक विषयासहित सर्व विषय आपल्या इथे शिकवले जाणार आहेत. आतापर्यंत आपल्या अकॅडमीच्या दोन हजार प्लस पेक्षा जास्त आरोग्य सेविकांची निवड झालेली आहे. ठीक आहे, बॅचचे वैशिष्ट्य मोफत नोट्स मिळणार आहेत, टेस्ट सिरीज आपल्याला उपलब्ध असणार आहे, ई बुक, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, पी I Q आहे किंवा संभाव्य प्रश्न आहे, अतिसंभाव्य एम सी क्यू स्वरूपामध्ये सर्व बॅचमध्ये कव्हर केले जाणार आहेत. तसेच आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकण्याची सुविधा पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी आहे डबल ओ अकॅडमी पुणे येथील, जी विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी किंवा विद्यार्थ्यांचा लवकरात लवकर सिलेक्शन होण्यासाठी सर्व ज्या फॅसिलिटी आहेत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तर पुनश्च एकदा आपण पाहू शकता, अन्न औषध प्रशासन विभागामध्ये दहा हजार चारशे अडुसष्ट पदाची भरती आहे. त्या सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यायचा आहे. ज्यावेळेस जाहिरात एक ते दोन महिन्यामध्ये जाहिरात येणे अपेक्षित आहे, त्यावेळेस आपण परत एकदा याचे काय निकष दिलेले आहेत, कोण क्वालिफाय होणार आहे, जे वरचे पद दिले आहेत त्याचे क्वालिफिकेशन फूड सायन्स किंवा फूड टेक्नॉलॉजी असेल, अन्न सुरक्षा अधिकारी, औषध निरीक्षकसाठी फार्मसीचा डिग्री कंपल्सरी केलेली आहे. ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, thank you.